राज्यातील लाडक्या बहिणींसाठी आज एक अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांची आता पुन्हा एकदा पडताळणी होणार असून हा निर्णय शासनाने Ekyc मध्ये आढळलेल्या त्रुटींमुळे घेतला आहे. Ekyc करताना अनेक महिलांकडून चुकीचा पर्याय निवडला गेला. त्यामुळे योजनेच्या निकषांनुसार पात्र असूनही काही लाभार्थींना योजनेचा लाभ मिळण्यात अडचणी निर्माण झाल्या. या सर्व बाबी लक्षात घेऊन शासनाने आता प्रत्यक्ष पडताळणीचा निर्णय घेतला आहे. या पडताळणीसाठी अंगणवाडी सेविकांना स्पष्ट सूचना देण्यात आल्या आहेत. लाभार्थी महिलांची माहिती थेट अंगणवाडी सेविकांमार्फत तपासली जाणार असून पात्र महिलांची नावे यामध्ये निश्चित केली जाणार आहेत. या संदर्भात महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी ट्विट करत अधिकृत माहिती दिली आहे. त्यांनी सांगितले की लाडकी बहीण योजनेसाठी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत Ekyc करण्याची अंतिम मुदत देण्यात आली होती. मात्र Ekyc दरम्यान झालेल्या चुका लक्षात घेता हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. म्हणूनच लाडक्या बहिणींनो, जर तुमचं Ekyc पूर्ण असूनही पैसे आले नसतील किंवा अर्जात काही अडचण असेल, तर काळजी करण्याचं कारण नाही. लवकरच अंगणवाडी सेविका तुमच्या कागदपत्रांची पडताळणी करतील. सर्व लाभार्थी महिलांनी आधार कार्ड, बँक पासबुक आणि संबंधित कागदपत्र तयार ठेवावीत. पडताळणी पूर्ण झाल्यानंतर पात्र महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे. अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती इतर लाडक्या बहिणींना नक्की शेअर करा. जय महाराष्ट्र.